नमस्कार. श्री रुद्र आनंद हा कोर्स सुरू झालाय. अनेक लोकांनी त्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यातल्या अनेकांची हे सांगणं पण होतं की याची प्रॅक्टिस करण्यासाठी काही आहे का, आणि हे आपल्या कोर्सच्या डिझाईनमध्ये पहिल्यापासूनच अंतर्भूत आहे. कुठलाही कोर्स हा अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने डिझाईन केला जातो. हा व्हिडिओ या रुद्र म्हणण्याच्या प्रॅक्टिससाठीच तयार केलेला आहे. पण एक गोष्ट अतिशय छान लक्षात ठेवायची, ती म्हणजे की प्रॅक्टिस करत असताना स्वतः रागवायचं नाही, चिडचिड नाही करायची. पहिल्या झटक्यात सगळी अक्षरं, सगळे स्वर, सगळे नाद एकासारखे एक लागणार नाही, पण हरकत नाही. एक एक अक्षर जरी छान म्हणता आलं तरी सुद्धा हे छान आहे आणि तेच तर खरं ध्यान आहे. दुसरी गोष्ट, पाठांतराच्या मागे लागू नका. समोर पीडीएफ आहे, या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला पुढे शब्द, ऋचा, ओळी जे काय म्हणतात ते दिसणार आहेत. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे म्हणता यायला लागल्यानंतर फक्त म्हणण्यामध्ये अडकायचं नाही. हा, कारण काही लोक मग एकदा नाही, मग दोनदा, मग चारदा, मग अकरा वेळा म्हणत बसतील. रुद्र म्हणायचा नाहीये. रुद्रामधल्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या अंगीकारायच्या, वेळ लागला तरी चालेल. ही सगळी सूक्त जी आहेत, अथर्वशीर्ष, भगवद्गीता जी म्हणाल ती, मला काय दोन चारच माहिती फक्त, पण ह्या सगळ्या ऋचा सूक्तांमध्ये माणसाने माणसाच्या उत्कृष्टतेसाठी, आनंदासाठी काही टिप्स दिलेल्या आहेत. त्यांनी करून पाहिल्या आणि त्या आपल्याला सांगितल्या. ही भाषा संस्कृत आहे, सोपी आहे, त्यातला अर्थ पण आपण आपल्या सेशनमध्ये समजावून घेतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुवाक एक, त्यातल्या काही ऋचा किंवा ओळी किंवा श्लोक काही म्हणा, ते तुम्हाला ऐकता येईल. हे म्हणण्यामध्ये पहिल्यांदा मी त्या ओळीतला काही भाग म्हणून दाखवलाय, तोच भाग माझ्याच आवाजामध्ये दहा टक्के आवाजात पुन्हा वाचतो, म्हणजे त्यावेळेला तुम्हालाच म्हणता येईल, प्रॅक्टिस करता येईल. ते कसं आहे ते आता तुम्हाला कळेलच. तर आनंदाने पहा, म्हणण्याचं ध्यान करा आणि म्हणता यायला लागल्यानंतर त्यातली जी गे मेख ती वापरण्याची सवय करून घेता येईल, त्याच्याकडे लक्ष द्या. तेव्हा आता सुरू करू.
नमस्ते रुद्रमन्यव, नमस्ते रुद्रमन्यव, उतोत ईशवे नमः, उतोत ईशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने, नमस्ते अस्तु धन्वने। बाहुभ्यां उतते नमः, बाहुभ्यां उत ते नमः। यात इषु शिवतमा। यात इषु शिवतमा। शिवं बभूव ते धनुः। शिवं बभूव ते धनुः। शिवा शरव्या। शिवा शरव्या। या तव तया नो। या तव तया नो। रुद्रमृडया। रुद्रमृडया। या ते रुद्र शिवा तनु। या ते रुद्र शिवा तनु। रघोरा पापकाशिनी। रघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवा। तया नस्तनुवा। शन्तमया। शन्तमया। गिरिशन्ता। गिरिशन्ता। भिचाकशीः। भिचाकशीः। यामिषुं। यामिषुं। गिरिशन्तहस्ते। गिरिशन्तहस्ते। बिभर्षस्तवे। बिभर्षस्तवे।
हा झाला अनुवाक पहिला, त्याच्यातल्या सात ओळी, एकूण बत्तीस ओळी आहेत. हा, तर एवढी आत्ता प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. हे आपल्या पहिल्या भागामध्ये सुद्धा झालेलं आहे. लक्षात ठेवा, आधी जे सांगितलंय ते शांतपणे म्हणायचं, त्याच्यात ध्यान लागलं पाहिजे, नाद छान ऐकायला येईल, आकाश मोकळं होईल आणि मात्र त्याच्यानंतर त्याच्यात जे सांगितलंय तो अर्थ आपल्या सोमवार बुधवारच्या सेशनमध्ये तो तिथे आपल्याला समजतो. गमती जमती करत प्रॅक्टिकल, प्रॅग्मॅटिक, ऍप्लिकेशन ओरिएंटेड आपण समजून घेतो. तसं वागूया, <laughs> म्हणजे वागण्याचा प्रयत्न करूया. Thank you very much. पुढचा भाग प्रकाशित करेन, तोपर्यंत हे सात बघा.